नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असा भरपूर विटॅमिन कॅल्शियम असलेला शेवग्याचा पराठा आपण तयार करणार आहोत. कधी नसेल बघितला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. शेवग्याचा सीझन आहे, बघू शकता पाव किलो हे देशी शेंगा घेतलेल्या आहेत, त्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत छोट्या आकारामध्ये. खूप छान असा खुसखुशीत हा पराठा होतो आणि चवीलाही तितका छान आणि पटकन होतो. शेंगा खायचा कंटाळा येतो, शेंगा सोलत बसायचा किंवा खाताने त्या बराचसा गर आपण न खाताच ठेवून देतो, त्यामुळे तो गर वाया जातो. पण अशा पद्धतीने जर तुम्ही शेंगा उकडून त्याचा गर काढून पराठा केला तर अजिबात शेंगामधला गर वाया जाणार नाही व खाण्याचाही कंटाळा येणार नाही व शेंगांचे जे फायदे आहेत ते पण शरीराला खूप चांगले मिळतील. अशा प्रकारे उकडून घ्यायचं आहे, पाण्यामध्ये मीठ हळद घातलेली आहे. मिठाच्या पाण्यात आणि हळद घालून छान अशा शेंगा उकडून घ्यायच्या आहेत. एकच शिट्टी करायची आहे, जास्त शिजवायचा पण नाही. झाकण लावून एक शिट्टी करून घ्यायची. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. शेंगा आपल्या शिजून तयार झालेल्या आहेत, बघू शकता एका शिट्टीमध्येच एवढ्या शिजलेल्या आहेत. खूपदा काय होतंय, एक एक शेंग खायचा खरंच कंटाळा करतात. ताटात जर वाढलं तर मुलं तर अजिबात शेंगा खात नाहीत. अशा पद्धतीने जर तुम्ही त्यांना पराठा करून दिला तर त्याचे फायदे शरीराला खूप आहेत व शेंगाही खाल्ल्या जातील. प्रत्येक सीझनला त्या त्या भाज्यांचे खूपच छान महत्त्व असते, त्यामुळे त्या पोटात गेल्याच पाहिजे. अशा प्रकारे बघा भरपूर गर आहे शेंगामध्ये, पण असा काढायला खूपच वेळ लागणार, त्यामुळे काय करायचं, मिक्सरमध्ये घालून घ्यायच्या आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या शेंगा. भरपूर सारा गर निघतो त्यात. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा अशा प्रकारे मिक्सरमध्ये घालून घ्यायचे आहेत.
अगदी थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. शेंगाची सालं वाटले जात नाहीत, फक्त त्यातला गर निघून येतो, एवढंच घ्यायचं आहे काढून. आता चाळणीमध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे आणि सर्व असं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा चोथा आहे ना तो वरती राहील आणि आतला सगळा गर निघून येणार. थोडंसं पाणी घालून छान असा त्याचा गर काढून घ्यायचा आहे. खूप छान घट्ट असा गर निघतो त्याचा. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे. बघू शकता केवढा छान असा आणि हेल्दी असा पौष्टिक असा हा शेवग्याचा रस निघालेला आहे. हाताने असा दाबून घ्यायचा आहे गोळा करून आणि हा चोथा तुम्ही झाडांना घालू शकता किंवा टाकूनही देऊ शकता. त्याचा म्हणजे तसा निघून जातो आणि रसच फक्त शिल्लक राहतो. बघू शकता किती निघालेला आहे त्याचा रस. त्यात आपण जेवढं पीठ मावेल घट्टसर असा आरोग्यदायी असा शेवग्याचा रस निघालेला आहे. ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला करायचं आहे तेवढंच घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ बसेल तेवढं. त्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा धन्याची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. हे सर्व मळून घ्यायचं आहे. छान असा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. खूपच छान खुसखुशीत होतात आणि मुख्य म्हणजे तुम्ही प्रवासात सुद्धा हे घेऊन जाऊ शकता. हे 2 ते 3 दिवस छान टिकतात हे पराठे. तूप लावून छान भाजून घ्यायचे दोन्ही साईडनी खमंग असे. बघू शकता पिठाचा असा गोळा तयार झालेला आहे. 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल लावून असा चांगला मळून मळून घ्यायचा आहे. खूप छान खुसखुशीत होतात. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आपण आता त्याच्यावर झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. आता पीठ आपलं मुरलेलं आहे. 10-15 मिनिटानंतर बघू शकता पीठ आपलं किती मऊसूद झालेलं आहे. सहज त्याचा गोळा तयार होतोय. अजिबात पीठ पण लावायची गरज नाही पडत आहे.
लाटून घ्यायचं आहे. असं चिरा पडतात आपल्याला पराठा हा जर तुम्हाला खूपच गोल हवा असेल तर फक्त आपण हे ताटाच्या साहाय्याने एकसारखे येण्यासाठी हे ताटाच्या मापाने काढून घ्यायचे आहेत. नाहीतर ऑलमोस्ट तसे गोळे छान पातळ पातळ लाटले तरीही चालू शकतात, पण हे एकसारखे ताटाच्या साहाय्याने काढल्यानंतर ते दिसायलाही छान दिसतात आणि कुठे प्रवासात पण आपण घेऊन जाऊ शकतो. यावर तीळ पण लावू शकतो किंवा कसुरी मेथी पण लावू शकतो. खूपच छान हे खाकऱ्यासारखे छान असे खमंग लागतात. आणि आपण आता तव्यावरती तेल लावून घेतलेलं आहे. तवा गरम झालेला आहे, भाजून घ्यायचा आहे. खूप छान असा पातळ झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तूप लावून कडेने भाजून घ्यायचा आहे छान असा खमंग दोन्ही साईडनी. पलटी करायचा आहे. तूप सोडायचं आहे वरनं. दोन्ही साईडनी छान असा भाजून घ्यायचा आहे. खूपच खमंग असा वास पण येतोय आणि भाजलेला पण आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा खुसखुशीत शेवग्याचा पराठा तयार झालेला आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच वेगवेगळ्या आणि युनिक रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. दुसराही मी असाच तयार करून घेतलेला आहे. छान खमंग दोन्ही साईडनी भाजून घेतलेला आहे. संध्याकाळी जेवणाचा स्वयंपाक करायचा जर कंटाळा आला असेल तर झटपट हा शेवग्याचा पराठा तयार करा आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकता किंवा दही ह्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. खूपच छान टेस्टी लागतो. सोबत लोणचं घ्यायचं पराठा.